टिटवाळ्यात घरगुती पद्धतीने व प्रेमाने बनवलेले तसेच रेस्टॉरंटमध्ये परिपूर्णतेने दिले जाणारे एम एस श्री स्वीट मार्ट मध्ये आपले स्वागत आहे. शुद्ध घटक आणि भरपूर प्रेमाने बनवलेले ताजे, चविष्ट आणि घरगुती अन्न मिळवण्यासाठी तुमचे एकमेव ठिकाण. कुरकुरीत समोसे, भजे, पापडी चाट, सँडविच आणि चीज पिझ्झा पासून ते आरामदायी मॅगी आणि क्रीमी पास्ता पर्यंत आमच्याकडे प्रत्येक प्रकारची इच्छा पूर्ण होत आहे. पनीर बटर मसाला, मटर पनीर, पाटवडी रसा, व्हेज कोल्हापुरी आणि पुलाव यांसारख्या आमच्या चविष्ट मुख्य पदार्थांचा आस्वाद घ्या. तसेच स्वादिष्ट मिष्टान्न, ताजेतवाने थंड पेय आणि सर्वांचे आवडते चहा आणि कॉफीचा आस्वाद घ्या. घरगुती चव आणि रेस्टॉरंट शैलीतील गुणवत्तेचे परिपूर्ण मिश्रण अनुभवा फक्त एम एस श्री स्वीट मार्टवर. झोमॅटोवर आताच ऑर्डर करा स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर.